जय shrikrishna मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या खारघरमधील भव्य Iscon मंदिराकडे चाललो आहोत, जिथे shrikrishna जन्माष्टमीच्या दिवशी भक्ती, भजन आणि आनंदाचा महासागर ओसंडून वाहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथे पोचायचं कसं हे आज मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही कुठूनही येत असाल, म्हणजे ठाणा ठाण्यावरून येत असाल, दादरवरून येत असाल किंवा तुम्ही सेंट्रल वेस्टर्न हार्बर तिन्ही लाईनमधून येत असाल, तर तुम्हाला जिथे यायचं आहे ते स्टेशन म्हणजे kharghar, तिथपर्यंत तुम्हाला पोचायचं आहे. खारघरला तुम्हाला एक नंबर प्लॅटफॉर्मवर उतरायचं आहे आणि तिथून तुम्ही बाहेर बाहेर आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच रिक्षा दिसतील. रिक्षाचे चार्जेस आहेत तिथे. जर तुम्ही डायरेक्ट गेलात तर Iscon temple सांगितलं तर तुम्हाला सिक्स्टी रुपीज घेतील आणि तिथून पुढे गेल्यानंतर सबवे आहे, तिथून इको गाड्या सुटतात, त्या साधारणतः ट्वेंटी रुपीज पर हेड घेतात. आणि दुसरं ऑप्शन देखील तुमच्याकडे बाजूलाच तिथेच सेम kharghar ड बस सुटतात खारघरवरून, त्याचे चार्जेस साधारणतः आठ रुपीज आहे. ब्ल्यू कलरच्या बसेस आहेत, फॉर्टी फाय आणि fifty two number buses Iscon टेम्पलपर्यंत जातात. साधारणतः ट्रॅव्हलिंगचा प्रवास पाच ते सात मिनटाचा आहे आणि तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेत घेत तुम्ही तिथपर्यंत कधीच पोचाल हे तुम्हाला कळणार देखील नाही. एवढं छानपैकी kharghar सजवलेला आणि नटवलेला आहे.
ॲक्च्युली हे मंदिर खारघरच्या सेक्टर तेवीसमध्ये येतं आणि लांबून जर मंदिर तुम्ही पाहिलं तर ते पांढऱ्या दगडांची सुंदर रचना, सोन्याचा कळस आणि परिसरातील शांत वातावरण पाहता क्षणीच मन प्रसन्न होतं.
तत्पूर्वी आपण या मंदिराचा थोडा इतिहास पाहूया. नवी मुंबईमधील हे खारघरमध्ये इस्कॉनचे हे मंदिर श्री श्री राधा मोहनजी मंदिर या नावाने देखील ओळखलं जातं आणि या मंदिराला ग्लोरी ऑफ maharastra टेम्पल या नावाने देखील ओळखलं जातं आणि त्याचा उद्देश भक्ती, सांस्कृतिक आणि शिक्षण प्रसारित करणे हाच आहे.
समोर जे पाहता तुम्ही ते हे खारघरमध्ये उत्सव चौक, तिकडूनच तुमचा प्रवास पुढे पुढे जात राहतो आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला साबाई मातेचं मंदिर देखील दिसतं.
आपण थोडासा इतिहास पाहूया.
खारघरमधील Iscon temple हे आशिया खंडातील सेकंड लार्जेस्ट टेम्पल आहे आणि ते जवळजवळ आठ एकरमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि मंदिराचे नाव आहे श्री श्री राधा मोहनजी मंदिर.
या मंदिराला ग्लोरी ऑफ maharastra टेम्पल या नावाने देखील ओळखलं जातं आणि त्याचा उद्देश भक्ती व सांस्कृतिक शिक्षण प्रसारित करणे हाच आहे. आणि या विशाल परिसरात वैदिक शिक्षण, सांस्कृतिक केंद्र, आयुर्वेदिक उपचार केंद्र, गोशाला, वृद्धाश्रम, वैदिक संग्रहालय आणि बहुउद्देशीय सभागृह यांचा समावेश देखील आहे. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर जवळजवळ एकशे सत्तर कोटीच्या खर्चाने बारा वर्षाच्या काळात पूर्ण केलं आहे. आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी त्याचे लोकार्पण केले. आता आपण <clears throat> Iscon टेम्पलच्या जवळच आलो आहोत. तुम्ही पाहत असाल की हा जो परिसर आहे एवढा सुंदर फुलांनी बहरलेला आहे, स्वच्छ रस्ते आहेत. हे सिडकोने बनवलेलं योजनाबद्ध असं हे शहर. बाजूलाच तुम्हाला दिसतंय ते गोल्फ क्लब आहे, बाजूला सेंट्रल गार्डन आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच तुम्ही सेंट्रल गार्डनला पण देखील भेट द्या. आणि समोरच जो फेमस वॉटरफॉल आहे तो पांडवकडा, पण तिथे तुम्हाला जाऊ देणार नाहीत कारण बरंच तिथे गोष्टी घडतात, त्याच्यामुळे कदाचित तिकडं तुम्हाला परमिशन नसेल. हरकत नाही. आज आपण Iscon टेम्पलला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर इथून तुम्ही आल्यानंतर इथून तुम्ही यू टर्न घ्यायचं आहे. यू टर्न घेतल्यानंतर तुम्ही सरळ त्याच रोडने सरळ पुढे आल्यानंतर परत तुम्हाला लेफ्ट साईडला वळायचं आहे. हा जो मार्ग आहे जो आतमध्ये जातो आणि तुम्हाला गेट नंबर एकच्या जवळपास जायचं आहे, कारण Iscon टेम्पलला जाण्यासाठी गेट नंबर तीन आणि एकमधूनच तुम्हाला जावं लागतं. पण आता shrikrishna जन्माष्टमी असल्यामुळे आणि पाऊस असल्यामुळे तिथे मांडव टाकण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला एक नंबर गेटनीच आतमध्ये एंट्री मिळेल. आणि या गेटच्या समोरच पार्किंगची सुविधा देखील आहे. तुम्ही two wheeler, four wheeler parking करू शकता, पण गाड्या तुम्ही व्यवस्थित लाईनमध्ये लावा, जेणेकरून दुसऱ्याला गाडी काढण्यासाठी काही अडथळा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि गेटमधून आत गेल्यानंतर एक मनाला प्रसन्नता मिळते, पण जातेवेळी काही नियम जे आहेत ते कडकपणे तुम्हाला पाळावे लागणार आहेत. ते विशेष म्हणजे तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर चप्पल स्टँड आहे, तिथं चप्पल ठेवण्याची, मोफत चप्पल ठेवण्याची सुविधा देखील आहे.
चप्पल किंवा पादत्राणे काढल्यानंतर काही सेकंदावर गेल्यानंतर राईट साईडला तिथे हातपाय धुण्यासाठी नळाची नळं देखील आहेत. तिथे स्वच्छ हातपाय तोंड धुवून तुम्ही मंदिराच्या दिशेने जायचं आहे. आणि तुम्हाला जे आता पावसाळ्यामुळे जो मांडव घातलेला आहे त्या मांडवामधूनच तुम्हाला ॲरो दाखवलेले आहेत की मंदिराकडे कसं जायचं आहे आणि त्या दिशेनेच तुम्ही मंदिराकडे जायचं आहे.
पहिल्या मजल्यावरून तुम्ही थेट गर्भगृहाचं दर्शन घेऊ शकता. मंद प्रकाश, मंत्रोच्चार आणि श्री राधा मोहनजींचं दिव्य रूप तुमचं मन जिंकून घेतं.
आणि सोन्याच्या अलंकाराने सजवलेलं, रंगीबेरंगी फुलांच्या हाराने अलंकृत त्यांच्या तेजोमय चेहरा पाहता क्षणी मन भक्तिभावानं भरून जातं. देवस्थानाच्या पार्श्वभूमीला अत्यंत सूक्ष्म नक्षीकाम केलेलं आहे. भगवत कथांची चित्र आहेत आणि संगमरवरी कोरीव काम देखील दिसतंय. भिंतीवर भगवद्गीतेतील श्लोक सुवर्ण अक्षराने कोरलेले आहेत आणि आतमध्ये भिंतीवर काढलेली पेंटिंग्स काहीतरी मागील कहाणी सांगत असतात. आणि गर्भगृहात पाऊल टाकताच ज्याची आपण वाट पाहत असतो तर थेट लक्ष तुमचं त्या तेजस्वी shrikrishna मूर्तीकडे जातं. त्यांचा चेहरा जणू हजार सूर्यांचा प्रकाश एकत्र करूनही न मावणारा पण डोळ्यांना सुखवणारा आहे. डोळ्यातलं कोमल हास्य आणि कपाळावरचं तिलक, निळसर वर्ण सगळं मिळून भक्तांच्या मनाला एक क्षणात भुरळ घालून जातं. या श्रीकृष्णांच्या डोळ्यात एक गूढ आकर्षण आहे. जिथे पाहणार तिथे मन हरवून जातं. ते डोळे जणू सांगतात की माझ्याकडे पहा आणि सर्व चिंता विसरा. आणि खरोखरच हे सत्यात देखील उतरतं, कारण हे तेज फक्त डोळ्यांना दिसत नाही तर मनालाही स्पर्श करून जातं. तिथे तुम्ही बसल्यानंतर उठायची इच्छा देखील होत नाही. कितीतरी तुमच्या मनावरचा स्ट्रेस ऑटोमॅटिक निघून जातो. मन प्रसन्न होतं, पण वेळ कमी असतो. भाविकांची गर्दी पुष्कळ असते. आणि आता shrikrishna janmastami जी येते त्या सोहळ्यासाठी तुम्ही येणार असाल तर नक्कीच तुम्हाला चांगली आयडिया आली असेल. आणि तिथलं जे दर्शन होतं ना ते डोळ्यांसाठी नव्हे तर हृदयासाठी देखील एक मेजवानीच आहे. आणि गर्भगृहातील त्या दिव्य राधा मदन मोहनजीचं तेज आणि फुलांचा सुगंध, भजनाचा मधुर स्वर आणि भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंद हे सगळं मनात कायम कोरलं जातं.
जन्माष्टमीच्या या पवित्र दिवशी आपल्याला केवळ उत्सव नाही तर भक्ती, प्रेम, एकतेचा खरा अर्थ समजतो. सर्व तल्लीन होऊन हरे रामा हरे कृष्णा मंत्र गात असतात. म्हणूनच निघता निघता एवढंच सांगतो की पुढच्या वेळी नुसतं पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी, श्रीकृष्णाच्या प्रेमात रंगण्यासाठी नक्कीच या. हरे Krishna, जय shrikrishna. आणि इथे गर्भ गाभाऱ्यातून तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्हाला मॅचलेस गिफ्ट शॉप देखील दिसतील. तिथे छान छान श्रीकृष्णाच्या छोट्या छोट्या प्रतिमा आहेत, त्यांचे कपडे आहेत, त्यांचे मुकुट आहेत, अगरबत्ती आहेत, अशा असंख्य वस्तूने भरलेलं हे गिफ्ट शो स्टोअर आहे. तिथून बाहेर आल्यानंतर तुम्हाला तिथे प्रसादाची देखील सुविधा आहे. तुम्ही तिथे परचेस करून उपवासाचे किंवा तुम्हाला हवे असलेले पदार्थ तुम्ही खरेदी करू शकता आणि तुम्हाला घरी घेऊन जायचे असतील तरी देखील तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. छानपैकी एक आठवणीतला अनुभव तुम्हाला नक्कीच चांगलं सुख आणि आनंद देऊन जाईल. तर नक्कीच तुम्ही shrikrishna जन्माष्टमीच्या दिवशी Iscon टेम्पलला जरूर भेट द्या.
आणि तुम्ही जर इतर दिवशी येत असाल तर मंदिर सकाळी साडेचार ते एक वाजेपर्यंत खुलं असतं, एक ते चारमध्ये बंद असतं आणि चार वाजल्यापासून रात्री नऊपर्यंत भक्तांसाठी खुले असतं.
येथे shrikrishna व राधाराणीची सुंदर अलंकारित मूर्ती आहे. ती दररोज वेगवेगळ्या वेशभूषेत त्याचं दर्शन आपण घेऊ शकतो. संध्याकाळची आणि सकाळची मंगळ आरती अत्यंत भावपूर्ण केली जाते. भक्तगण ढोल ताशा व करताळासह भजन कीर्तन करतात. मंदिराचा आतील भाग गाभारा, सुंदर कोरीवकाम आणि शांत वातावरण हे इथे पाहण्यासारखे आहे. येथे मिळणारा महाप्रसाद किंवा भक्तिभोजन. टेम्पलमध्ये janmastami, रथयात्रा, गोवर्धन पूजन यासारखे सण अत्यंत उत्साहात साजरे केले जातात. यावेळी नृत्य, नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील होतात. मंदिरातील शांत कोपऱ्यात बसून हरे Krishna महामंत्र जप किंवा ध्यान केल्यास मनशांती मिळते. हरे Krishna.